नमस्कार मंडळी, आज देवपूजेसाठी सकाळी सकाळी घेतलेले आहेत मी फुलं, तर गौरी गुलाब आणि चाफ्याची.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळी 9 वाजता आपल्या ब्लॉगची झालेली आहे सुरुवात आणि आज आपल्याला करायची आहे कारल्याची भाजी. तर माझ्या पाठीमागं खूप सुंदर असा कारल्याचा वेल आला आहे आणि या वेलाला लागलेले आहेत खूप छान असे कारले. तर हे बघा, तर जास्त वेळ ठेवले ना कारले तर त्याला आहे ना एक किडा लागतो, तर त्यामुळं आता हे कारले मी सगळे आज काढणार आहे. तर पलीकडून पण भरपूर असे कारले लागलेले आहेत. तर चला माझ्याबरोबर आपल्या परसबागेतले कारले काढायला. आणि वांग्याला पण खूप छान असे वांगे आले 2, तर ऋग्वेद ऋषांगला डब्याला देण्यासाठी ते पण मी आज तोडणार आहे. तर चला आज तोडूया परसबागेतले कारले. आणि कारल्याची भाजी कशी करायची, तर अजिबात कडू होत नाही कारल्याची भाजी, तर कशी करायची, कोणत्या पद्धतीने करायची, तर आज तुम्हाला दाखवणार आहोत आमच्या Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. कारलं लागले आपल्या या वेलाला, इथं पण एक आहे, इथं पण तर आहेत असे कारले. तर आपण तोडून घेऊया आता हे. इथं पण भरपूर असं मोठं कारलं आहे. चला आता आपल्या या वेलाला निघालेले आहेत खूप सुंदर असे कारले. तर आज आपण छान अशी कारल्याची भाजी करूया मस्त. तर आज मी तुम्हाला दाखवते कारल्याची रेसिपी. तर अजिबात कडू होत नाही कारलं, तर कशा पद्धतीने करायचं कारलं, तर चला आता किचनमध्ये. तर जास्त दिवस ठेवलं ना कारले, मोठाले होण्याची वाट बघितली ना तर असे आहे ना मुंग्या लागतात, याला काहीतरी किडा लागतो आणि आतून सगळं पोखरून घेतात. तर त्यामुळं मी आता हे एवढे कारले करणार आहेत. तर नारळ होतं घरात, तर नारळ एक फोडून घेतलं आहे, ओलं नारळ.
पद्धतीने मी कारल्याच्या फोडी करून घेतल्या आणि पाणी ठेवलेलं आहे आता इथं. आणि यामध्ये आपण टाकणार आहोत हळद. आणि आता या कारल्याच्या फोडीमध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे तर आणि पाणी उकळू द्यायचं आहे हळदीचं.
तर हळदीच्या पाण्याला उकळी आल्यावर आपल्याला या सर्व फोडी यामध्ये टाकून घ्यायच्यात आणि एक लिंबू त्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने एकदम छान असं आपल्याला हे कारल्याच्या फोडी उकडून घ्यायच्या आहेत मस्त अशा. आणि आता आमचं इथं चाललेलं आहे दोघी सासूनांचं स्वयंपाक. तर आता इथं या कामगार लोकांना करायचे होते पोहे, तर मी पोहे भिजायला घातले आणि कांदा चिरून देत होते ज्योतीला आणि ती करत आहे त्यांना चहा. तर एकीकडे चहा टाकलेला आहे आणि एकीकडे मसाला काढत आहे कारल्याचा. आणि आम्हाला दोघींना करायची होती कारल्याची भाजी आणि कामगारांना आणि श्यामला करायचं होतं वांग्याची भाजी, कारण आता त्यांना आवडत नाही त्यामुळं त्यांना वांग्याची भाजी करायची होती. तर दोन्हीही मसाले ज्योती काढत होती इथं. तर पाठीमागं आपल्याला खिडकीमध्ये जी धूळ दिसत आहे तर ती इग्नोर करा, कारण आज आता आम्ही किचनची सफाई करणार आहोत. तर आपलं काम आता आटोपतच आलेलं आहे. तर अजून पाठीमागच्या झडपा बसवायच्या आहेत फक्त.
अशा पद्धतीने आपल्याला मस्त असे हे कारले उकडून घ्यायचे. असे उकडले आता हे कारले, तर याच्यातला कडूपणा सगळा या पाण्यामध्ये जातो. आणि आपण आता गॅस बंद करून हे कारल्याच्या फोडी काढून घेऊया. तर इथं करून घ्यायचे आहेत थोडेसे पोहे आणि मस्त असं आपलं कारलं हे उकडलंय. तर त्यासाठी आता काय काय मसाला घ्यायचा आहे आपल्याला तर ते दाखवते मी तुम्हाला. तर आज आता आम्हाला करायचे आहे घर आवरायला सुरुवात. तर खूप असा पसारा झाला आहे घरामध्ये. आज डबे घासणार आहोत आणि आज ठरवलंय डबे घासायचे, तर आज इतका पावसाचा आभाळ आलाय आणि काल दिवसभर ऊन पडलेले होते. तर बघू आता काय होतंय दिवसभरात. तर आपल्या परसबागेतल्या कारल्याची रेसिपी. शेंगदाणे लसूण घेतलेला आहे आणि ओला नारळ टाकलेला आहे भाजायला. तर ओला नारळ घालायचं आहे आपल्याला आणि याबरोबर आपल्याला धनेपूड, जिरेपूड हे सर्व घालायचे आणि छान असं कारलं करायचे. तर तुम्हाला दाखवण्याचं कारण म्हणजे हे उकडून कसे घ्यायचे कारले हे महत्त्वाचं होतं. तर अशा पद्धतीने आम्ही हे कारले उकडून घेतो, तर अजिबात कडू लागत नाही.
तर या मसाल्यामध्ये काय काय घातलंय आपण ज्योतीलाच विचारू.
लसूण, खोबरं, शेंगदाणे, लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला एवढंच टाकलं.
हां, कोथिंबीर.
कोथिंबीर काढून घेतली.
हां, तर हे आपल्या वेलाचे कारले थोडेसे आमच्या दोघींपुरतेच आहे. <laughs> तर असं घट्ट असा मसाला भरून घ्यायचा ते यामध्ये.
दाबून दाबून.
दाबून दाबून भरायचा.
परतताना निघत नाही मग ते.
हां, खास म्हणजे किचनमध्ये खूप असा सर्व पसारा आहे, तरीही आम्ही तुम्हाला या रेसिपी दाखवतोय, हे महत्त्वाचं आहे. तर खूप सुंदर असं कारलं झालेलं होतं हे, खूप छान असं, अजिबात कडू लागलं नाही. तर जरूर करून पहा, एकदम सोपी पद्धत आहे आणि खूप छान चवदार असं कारलं तयार होतंय. तर अशा पद्धतीने ह्या फोडी सर्व मसाला भरून घ्यायचा फोडीमध्ये आणि बाजरीच्या भाकरीसंग खूप छान असं लागतं. तर आम्हाला दोघींना, सासूनांना खूप आवडतं हे कारलं बाजरीच्या भाकरीबरोबर. तर मागं तुम्हाला पसारा दिसत असन खूप, तर आता क्लीन करायला सुरुवात करणार आहोत. तर थोडंसं इग्नोर करा हा पसारा, कारण आता काम सुरू असल्यावर सगळ्यांनाच माहिती आहे घरामध्ये कसा पसारा असतो. तर आता 4-5 दिवसातच आम्ही सगळं घर क्लीन करणार आहोत, आहे का नाही?
श्रावण सुरू व्हायच्या आधी.
श्रावण सुरू व्हायच्या अगोदर सगळं घर क्लीन करणार आहोत. आता सोमवारपासून श्रावण महिना सुरू होणार आहे.
सोमवारपर्यंत होईल आपला. आज आज जर लागलं तर.
हां, आता आज काही डब्बे आणि आज किचन क्लीन करणार आहोत. तर किचनचं झालंय पूर्ण आता सगळं, तर किचन करणार आहोत. पाठीमागचे बॉक्स आहेत ना, याचे फक्त फाईल दरवाजे बसायचे राहिले, तर ते पण आता होतील पूर्ण. तर या कारल्याच्या फोडीमध्ये अशा पद्धतीने एकदम घट्ट असा मसाला भरून घेतलेला आहे आणि तेल तापायला ठेवून त्यामध्ये टाकलेले आहे जिरे. आणि आपल्याला आता ही कारलं छान असं परतून घ्यायचं आहे, कारण ह्या फोडी छान अशा शिजलेल्या आहेत आणि मसालाही आपण परतवून आणि मग बारीक करून घेतलेला आहे, त्यामुळे या कारल्याला जास्त परतवायची गरज नाही. थोडंसं तेलामध्ये फक्त फ्राय करू आणि मग पहा पहा कारलं आपलं किती सुंदर असं होतं आहे, चवदार. तर आलं ना तोंडाला पाणी तुमच्याही? तर मैत्रिणींनो, जरूर करून पहा आमच्या पद्धतीने अशी एकदम सोपी आणि कडवट न होणारी कारल्याची भाजी. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असं कारलं बनवल्यावर आम्हालाही कमेंटमध्ये सांगा तुमचं कारलं कसं तयार झालं. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.